Manoj जरांगेंच्या त्या मागणीनंतर छगन भुजबळ आक्रमक, सरकारला थेट दिली धमकी. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी Manoj जरांगे पाटील यांनी मुंबईवर धडक मारली आहे. आंदोलनासाठी आझाद मैदानावर परवानगी नाकारल्यानंतर सरकारला जर मराठ्यांच्या सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या असतील तर नोंदी मिळालेल्या सगळे सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र द्या अशी मागणी Manoj जरांगे पाटील यांनी केली. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी जर मराठा आरक्षणामुळे ओबीसी समाजावर अन्याय झाला तर आमचे आंदोलन सुरू होणार असल्याचा इशारा भुजबळांनी दिला आहे. त्यामुळे भविष्यात भुजबळ जरांगे पाटील हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ती आमची ही मागणी, मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही आमची मागणी आहे. मात्र त्याचा परिणाम ओबीसी समाजाच्या आरक्षणावर होता कामा नये. सरकारनेही मराठा आरक्षणावर दोन्ही बाजूने विचार करून योग्य तो निर्णय घ्यावा असं मत व्यक्त करून आरक्षणाबाबत चुकीची मतं मांडली जाऊ नयेत अशी मागणी त्यांनी केली. अन्याय होऊ नये. मराठा समाजाला आरक्षण मिळू नये अथवा त्यांना आरक्षण देऊ नये अशी आमची मागणी नाही. मात्र त्या आरक्षणाचा ओबीसी समाजावर अन्याय होऊ नये एवढंच आमचं मत आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलं. मराठा समाजाला आरक्षण देताना सरकारने विचार करून आरक्षणाची मागणी पूर्ण करावी असंही भुजबळ यांनी सांगितले. आता वेगळं आरक्षण द्या. मराठा समाजाच्या आंदोलनाने जोर धरलेला असतानाच आणि मुंबईत जरांगे पाटील येऊन धडकल्यामुळे त्यावर आता जोरदार चर्चा रंगू लागल्या आहेत. जरांगे पाटील यांनी आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणार नसल्याचे सांगितल्यामुळे ओबीसीचे ओबीसीचे समाजही आता आक्रमक झालाय. त्यावर बोलताना छगन भुजबळ यांनी सांगितले की आरक्षणावरून वाद निर्माण होत असेल तर मराठा समाजाला आता वेगळे आरक्षण द्या असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.